लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले तुम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय खासदार सिद्धेश्वर महाराज, आदरणीय आपले मंत्री गुलाबराव पाटील साहेब, सर्व व्यासपीठावरील आमदार, सर्व पदाधिकारी, सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि या सोलापूर मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार रामभाऊ सातपुते, उपस्थित मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, आज ज्यावेळेस मी या व्यासपीठावरती येतोय, थोड्याच वेळास माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी येत आहेत. मला आठवण होते दोन हजार चारची. दोन हजार चारच्या वेळेस असा जनसमुदाय याच मैदानावरती होता आणि त्यावेळेसचे त्यावेळेसचे माननीय मुख्यमंत्री नरेंद्रभाई मोदी आपल्या प्रचारासाठी या ठिकाणी आले होते आणि आपल्या सर्वांना मोदी साहेबांनी आशीर्वाद मागितला होता आणि आशीर्वाद रूपाने माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्या धर्मपत्नीच्या विरोधात आपण सर्वांनी आशीर्वाद देऊन लोकसभेसाठी पाठवलं. आज मला त्या प्रसंगाची आठवण येते. आज माननीय देशाचे पंतप्रधान आहेत आणि आता एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य परिवारातला कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता असा एक रामभाऊ सातपुते आपल्या सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी याच व्यासपीठावर उभा आहेत. आपण सर्वजण मोदी साहेबांना आणि रामभाऊ सातपुतेंना आशीर्वाद देणार का? आपल्याला भविष्यामध्ये पंतप्रधान मोदी करायचे आहेत ना? मग आपल्याला सर्वांनी मिळून रामभाऊ सातपुतेला निवडून आणावं लागणार आहे. ही आपली जबाबदारी आपल्या सर्वांची. मित्रांनो, अनेक वेळा चर्चा चालू असते, दहा वर्ष झालं काय केलंय काय केलं. मला असं वाटतं की मोदी साहेबांनी काय केलंय ह्याचा आकडा सांगत बसला तर दिवस पुरणार नाही एवढी कामाची यादी या सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहरामध्ये. सर्वात विशेष म्हणजे आपल्या देशातला सर्वात मोठा प्रकल्प जो आहे तो तीस हजार पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुलाचा तीस हजार. यापूर्वीचे अनेक नेते मंडळी एखाद्या कामाचं भूमिपूजन करत होते, परंतु भूमिपूजन केल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रकल्पाचं उद्घाटन कधी त्यांनी केलं नाही, किंबहुना कामाची सुरुवात सुद्धा केली नाही. पण एक दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी या नागरिकांना, या गरीब माणसांना आश्वासित केलं होतं, मी भूमिपूजनाला आलेलो आहे, मीच तुम्हाला घराच्या चाव्या देणार, दिलेला शब्द पाळायची गॅरंटी फक्त मोदींची आहे. आणि मोदींनी काय केलं, परवा येऊन आपल्या इथं फेब्रुवारी महिन्यामध्ये येऊन या सर्व गरीब नागरिकांना स्वतःचं हक्काचं घर देऊन त्यांच्या हातात चाव्या दिल्या. माननीय मोदी साहेबांनी काय केलं काय केलं असं म्हणतायत. मला असं वाटतं की जे दिसतंय त्याचं उघड्या डोळ्यांनी, जे म्हणतायत त्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहण्याची अत्यंत गरज आहे. कारण या शहराच्या आसपासचे सर्व राष्ट्रीय महामार्ग, सोलापूर पुणे असेल, सोलापूर संभाजी नगर असेल, सोलापूर हैदराबाद असेल, सोलापूर विजापूर असेल, सोलापूर कोल्हापूर असेल, हे सर्व राष्ट्रीय महामार्ग माननीय मोदी साहेबांच्या काळातच झाले. आपल्याला आठवण फक्त करून देतो, याच मोदी साहेबांच्या काळामध्ये एक नव्यानं आपल्याला वंदे भारत ट्रेन सुद्धा मिळालेली आहे. एक ना अनेक कामं सांगता येण्यासारखे आहेत, अनेक महानुभाव बोलणार आहेत, अनेक आपला आपल्याला आशीर्वाद मागणार आहेत. माझी एकच विनंती आहे आता तुम्हाला, कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका, कुठल्याही आश्वासनाला बळी पडू नका, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. एकच डोळ्यासमोर ठेवा, या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी झाले पाहिजे. मोदी साहेबांनी गॅरंटी आपल्याला दिलेली आहे की या भारताची आर्थिक महासत्ता जर बनवायची असेल, या देशाचे आपल्याला वैभवशाली बनवायचं असेल, विकसित भारत करायचा असेल तर आपला आशीर्वाद पाहिजेल आहे. आणि म्हणून या निमित्तानं विनंती करतो आपल्या सर्वांना, आदरणीय मोदी साहेबांना आपला बहुमोल असं मताच्या रूपानं आपण आशीर्वाद द्यावा आणि या ठिकाणचे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं कळकळीचं आवाहन करतो आणि थांबतो.